रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका या सुप्रीम लोक गेले होते याचिका दाखल केल्या होत्या प्रभाव पद्धतीला विरोध केला होता पण आता सुप्रीम असा आदेश दिला आहे की ओबीसी आरक्षणानुसारच प्रभाग जे होते आरक्षण होतं त्यानुसारच निवडणुका ज्या आहेत ते होणार आहेत त्यामुळे निवडणुकीला गोहे ठेवला आहे सुप्रीम कोर्टानं मेचा जो निकाल आहे तो कायम ठेवला आहे सहा मेचा मी माननीय सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं प्रतिनिधित्व ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका नगरपंचायतमधनं महानगरपालिकेतनं येतं जवळपास तेरा हजार पोस्ट तेरा हजार सीट्स या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निकालाकरता निवडणुका थांबल्या होत्या आता या निवडणुका होणार आहे आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काय आहे अठरा पगड जाती बारा बोलतेदार असलेला ओबीसी समाज या समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण हे जे कायद्याने आहे हे कायद्याने आरक्षण या निकालाने राहणार आहे जे लोक विरुद्ध गेले होते त्यांना चपराक बसलेली आहे आणि संविधानाने जसं एस सी एस टीकरता आरक्षण राखीव आहे ते आरक्षण बदलता आहेत नाही त्या पद्धतीचं ओबीसी आरक्षणसुद्धा राखीव आहे सत्तावीस टक्के ते सुद्धा यातून मिळणार आहे खरं तर लवकरात लवकर निवडणुका व्हाव्या अशी चौदा कोटी जनतेची इच्छा आहे जेणेकरून हा जो ग्रामीण महाराष्ट्र आहे महाराष्ट्राचा खरा ढाचा जो आहे नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदा हा ढाचा मजबूत करण्याकरता लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजे याकरता सुप्रीम कोर्टाने पुढाकार घेतलेला आहे मी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो हे सांगायचं की या संपूर्ण प्रक्रियेनंतर निवडणुका कधी होण्याची शक्यता आहे आता गोहेड दिलेला आहे त्यानंतर निवडणूक आयोग आणि इतर सगळी प्रक्रिया अंदाज काय वाटतो ज्या पद्धतीचं आयोगाचं चा काम चालू झालं आहे मला वाटत नाही फार जास्त दिवस निवडणुका लांबतील साधारण निवडणुकीची प्रक्रियाच निवडणूक आयोगानं चालू केलेली आहे त्यामुळे लवण लवकरच निवडणूक आवशील असं मला वाटतं नाही काही लोक ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधी होते ओबीसीला <laughs> आरक्षण मिळू नये याकरता काही लोकांनी प्रयत्न केले होते पण हा अठरा पगड जाती असलेला सत्तावीस टक्के ओबीसी समाज सत्तावीस टक्के आरक्षणाचा ओबीसी समाज या या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमच्या सरकारने विशेष प्रयत्न केले त्या ठिकाणी कोर्टामध्ये आमचे जे काही सबमिशन राहिले अनेक लोकांनी याच्यात खोळा आणण्याचा प्रयत्न केला पण देवेंद्र फडणवीस सरकार आमच्या सरकारनी योग्य पद्धतीची बाजू सुप्रीम कोर्टात मांडली मधल्या काळात एकनाथ शिंदे सरकारनेही याची बाजू मांडली आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने जे न्यायपीठ आहे जे कायद्याअंतर्गत आहे तोच न्याय दिला त्याबद्दल मी आभार मानतो सर हिंदी में बताइए जिस तरह सुप्रीम कोर्ट ने कहा है पिटिशन को दायर की गई थी नए ओबीसी आरक्षण के साथ जो प्रभाव पद्धति चलाई तो गई थी उसे चैलेंज किया गया था सुप्रीम कोर्ट ने गोएट दिया है कि ओबीसी आरक्षण के तहत ही अब इलेक्शंस होंगे महाराष्ट्र की 14 करोड़ जनता के लिए बहुत बड़ा आनंद का दिन है कि आज सुप्रीम कोर्ट ने फिर एक बार तेरह सीट के ऊपर जो सीटें हैं नगर नगर पंचायत जिला पंचायत और महानगर पालिका में पिछले तीन चार सालों से पाँच सालों से चुनाव रुके हैं केवल ओबीसी आरक्षण कितना होना चाहिए इसलिए रुके थे प्रभाग रचनाएँ कैसी होनी चाहिए इसलिए रुके थे बहुत लोगों ने सुप्रीम कोर्ट में केसेज दायर की थी लेकिन आज महाराष्ट्र के लिए सुखद दिन है कि महाराष्ट्र की अभी तेरह हज़ार सीट के लिए ये चुनाव होने वाला है ज़्यादा होगी तेरह हज़ार से ज़्यादा सीटें हैं और इसमें ग्रामीण जो डेवलपमेंट का एक बहुत बड़ा सेंटर होता है जिला पंचायत नगर पंचायत लोकल पंचायत महानगर पालिका केंद्र सरकार की सारी और राज्य सरकार की सारी योजनाएं जिला पंचायत महानगर पालिका से चलती है लोक राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाने फटकारलेला आहे भारताची जमीन जी आहे ती चीननी बळकावण्याचा आरोप केला आणि लष्करावर देखील त्यांनी ताशेरे ओढले होते एक भारतीय अशा प्रकारचं वक्तव्य लष्कराबद्दल करू शकत नाही असं न्यायालयाने म्हटलं आणि आपले प्रश्न संसदेत मांडणार असं त्यांनी न्यायालयाने फटका राहुल गांधी वेळे झाले आहेत वेळेपणा आलाय कधी ते निवडणूक आयोगावर बोलतात कधी ते सीमेवर बोलतात कधी सैनिकाबद्दल बोलतात त्यांना त्यांची लाईनच घेता येत नाहीये त्यांना अजून या देशाची खरी नाड समजलीच नाही आहे त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे आता विदेशात समजा चांगलं प्रशिक्षण मिळतं असेल तर विदेशात पुन्हा एकदा जाऊन या नाहीतर मग आमच्याकडे आमच्याकडे प्रशिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहे तर त्यांनी आम्हाला सल्ला मागितला काय का कुठल्या प्रशिक्षण संस्थेत राहुल गांधीने गेला पाहिजे ते देऊ आम्ही त्यांना केली मागणी जास्त आहे दिल्लीचा दिल्लीचा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा काळी मात्र संबंध नाही आहे काळी मात्र त्यामुळे दिल्लीतल्या एकनाथ शिंदे यांची भेट ही स्थानिक स्वराज्य संस्थेची राहू शकत नाही कारण ते अधिकार आम्हाला दिलेले आहेत आम्ही ठरवणार आहे म्हणजे एकनाथजी ठरवणार आहेत अजितदादा देवेंद्रजी आम्ही ठरवणार आहोत त्यामुळे एकनाथीचा दिल्ली दौरा मला वाटतंय की स्थानिक स्वराज्य संस्थेकरता असेल संस्थे करता वादग्रस्त वक्तव्य करू नये असं असं ठामपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं त्यानंतर वेगना बोर्डीकर यांचं वक्तव्य आलं तुमच्याच विभागाच्या ग्रामसेवकाला त्यांनी धमकावला आहे त्यामुळे प्रमुख नेते म्हणून आणि महसूल मंत्री म्हणून काय सांगतात नाही मी याआधी सांगितलं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं की मंत्र्यांनी वादग्रस्त विधानं करू नये पण मला भेटणाराही बोर्डिंग कशी बोललो मी त्यांनी वेगळ्या संदर्भांचं ते विधान वेगळ्या संदर्भात दाखवलं असं त्यांचं म्हणणं आहे पण या उपरही त्या काही बोलल्या असतील तर मी त्यांच्या त्या चर्चा करीन त्यांनी सांगितलं मला की माझा संदर्भ वेगळा होता वेगळा जोडला तर तरी मंत्री म्हणून काम करताना वादग्रस्त विधाने करू नये ही आचारसंहिता पाळली पाहिजे राहुल गांधी आहे गैभार फटकार आहे राहुल गांधी को अलग अलग लोबल आहे जनता ने तो बहुत बड़ा फटकारा है कोर्ट ने भी फटकारा है जनता ने कार्यकर्ताओं भी छोड़ के जा रहे हैं उनके रोज कार्यकर्ता छोड़ के जा रहे हैं राहुल गांधी को ना दिशा है ना दशा है कहा जा रहे उनका रोज का कार्यक्रम कोई विजन नहीं है विजन आदमी है देश के विकास का विजन नहीं है समाज के लिए क्या करना वो नहीं मालूम सीमा के ऊपर बात करते हैं सीमा नहीं मालूम सैनिकों के ऊपर बात करते हैं सैनिकों का अपमान करते हैं प्रधानमंत्री का अपमान करते हैं उनको देश की जो सही देश क्या जा कैसा होना चाहिए कैसा विजन होना चाहिए कांग्रेस पार्टी का कोई विजन नहीं है नेता का विजन नहीं तो पार्टी का विजन नहीं है तो राहुल गांधी में विजन ही नहीं है तो विजनलेस बात करते हैं और अभी तो कोर्ट ने फटकारा है जनता ने भी फटकारा है अब वो कहाँ जाएंगे मुझे मालूम नहीं मुझे लगता है कि उनको प्रशिक्षित करने की जरूरत है लेकिन तक, तक बात सही है कि सभी ने ये माना है महाराष्ट्र की चौदह करोड़ जनता ने सभी सभी पार्टियों ने सारी पार्टी सारे समाज ने मान्य किया है कि मराठी भाषा हमारे ब्लड में है हमारी मातृभाषा है हमारे रोजमर्रा के जीवन का एक पार्ट है हम जीते मराठी के लिए हम मराठी भाषा के लिए एक मराठी भाषा ही हमारी सब कुछ है उसके बावजूद भी कोई हिंदी भाषा बोलता है कभी कभी हम मराठी से हिंदी भाषा बोलते हैं तो हिंदी भाषा बोलना भी कुछ गलत नहीं है मराठी भाषा तो हमारा अस्मिता है लेकिन हिंदी भाषा बोलने वालों को आप नोक जोक करेंगे उनको मारपीट करेंगे उनको डराएंगे धमकाएंगे ये जो चल रहा है महाराष्ट्र में ये रुकने के लिए शायद राज ठाकरे जी ने कहा होगा तो ये ठीक बात है म्हणून उनका अभिनंदन मी करतो साहेब कृष्ण होता निवडणुकीच्या कारण आहे डी पी डी सीचे पैसे खर्च झाले आणि काय नेमकं निर्देश तुम्ही सत्ता दिले पंधरा ऑगस्टपर्यंत जिल्ह्याच्या बाराशे कोटीचा जे आवंटन आम्ही केलं आहे नियतमय दिला आहे प्रत्येक विभागाला ते नियतवय खर्च केलं पाहिजे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत नागपूर जिल्ह्यातल्या अठ्ठेचाळीस विभागांना जे आम्ही पैसे दिले आहेत नियोजन दिलं आहे त्यांना टार्गेट दिला निधी खर्च करण्याचा आय जी एम सी आहे जी एम सी आहे डागा हॉस्पिटल आहे अजूनपर्यंत या विभागाने त्यांना दिलेलं नियत्वय खर्च करण्याचे प्रस्ताव कलेक्टरचे अंतिम मान्यता घ्यावी लागतं प्रशासकीय मान्यता घ्यावी लागतं ती घेतली नाही आहे मी सांगितलं आहे पंधरा ऑगस्टपर्यंत ज्या अधिकाऱ्यांनी जो निधी त्यांना दिला आहे तो निधी खर्च घातला नाही तर तो निधी आम्ही सरेंडर करून घेऊ दुसऱ्या विभागाला देऊ अनि खर्च के खर्च केला नहीं जया विभागालय पांच सालों से चुनाव रुके हैं केवल ओबीसी आरक्षण कितना होना चाहिए इसलिए रुके थे प्रभाग रचनाएं कैसी होनी चाहिए इसलिए रुके थे बहुत लोगों ने सुप्रीम कोर्ट में केसेस दायर की थी लेकिन आज महाराष्ट्र के लिए सुखद दिन है कि महाराष्ट्र की अभी तेरह हज़ार के लिए ये चुनाव होने वाला है ज़्यादा होगी तेरह हज़ार से ज़्यादा सीटें हैं और इसमें ग्रामीण जो डेवलपमेंट का एक बहुत बड़ा सेंटर होता है जिला पंचायत नगर पंचायत लोकल पंचायत महानगर पालिका केंद्र सरकार की सारी और राज्य सरकार की सारी योजनाएं जिला पंचायत महानगर पालिका से चलती है ये लोकल बॉडी सब योजना को इम्प्लीमेंट करती है तीन तीन साल चुनाव रुकना तीन तीन साल चुनाव को रोकना ये ठीक नहीं था लेकिन सुप्रीम कोर्ट ने आज बहुत बड़ा निर्णय दिया है मैं सुप्रीम कोर्ट का आभार मानता हूँ और इसमें महत्वपूर्ण क्या है कि जो ओबीसी समाज है अठारह पकड़ जातिया है ये ओबीसी समाज को 27 परसेंट आरक्षण ये सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है ये इसके लिए बहुत आनंद का दिन है सुप्रीम कोर्ट ने न्यायचित जो न्याय चाहिए था वो दिया है एस सी एस को जैसा आरक्षण ये संविधान से मिला हुआ है वो तो कायम ही है लेकिन ओबीसी समाज का सत्ताईस आरक्षण सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है इसके लिए मैं महाराष्ट्र की जनता की से सुप्रीम कोर्ट का आभार व्यक्त करतो निवडणुकीचा निश्चितच मोकळा झाला आहे निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे प्रभाग रचना सुरू झाले आहे ऑब्जेक्शन सजेशन झालेले आहेत आता लवकरच तयारी झालेली आहे दिसतं आहे माझ्या माहितीनुसार राज्य सरकारही केव्हाही निवडणुका घेतल्या राज्य निवडणूक आयोगाने तर राज्य सरकारही तयार आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीरच केला आहे आणि राहिला प्रश्न भाजपाचा भाजप तर एक्कावन्न टक्के मतं घेऊन सर्व नगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समिती जिंकण्याकरता उद्या निवडणूक झालं तरी तयार आहे एक प्रश्न सर असा आहे विकास काम थांबलेले आहे प्रशासक आहे त्यामुळे एकीकडे निवडणुका पुढे येईल तुम्ही सांगितलं दहा बारा हजार जागांवर पण विकास काम सुद्धा प्रशासनाकडे अनेक ठिकाणी थांबलेला आहे तोही मार्ग होईल जोपर्यंत लोकप्रतिनिधी निवडून येत नाही तोपर्यंत जनतेच्या समस्या खऱ्याखुऱ्या प्रशासनापर्यंत ना ना जात नाही जा� प्रशासन आपल्या हिशोबाने काम करतं पण जेव्हा लोकप्रतिनिधी असतात त्या त्या संस्थेमध्ये जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायतमध्ये किंवा महानगरपालिकेत खरी समस्या खालची काय कुणाचा त्या ठिकाणी वॉर्डमध्ये काय काय समस्या ह्या सर्व समस्या लोकप्रतिनिधीला समजतात म्हणून लोकप्रतिनिधी असल्याशिवाय प्रशासन योग्य काम करू शकत नाही आणि त्यामुळं एक मोठा क्यवास जो निर्माण झाला होता की लोकप्रतिनिधी नव्हते त्यामुळे आता तेरा हजारच्या वर लोकप्रतिनिधी मिळणार आणि ग्रामीण महाराष्ट्राला शहरी महाराष्ट्राला विकासाकरता एक त्या ठिकाणी मोठी मदत जनतेला मिळणार आहे